नमस्कार शेतकरी मित्रांनो, तर आज आपण कांद्याचे चौदा नोव्हेंबरचे बाजारभाव बघणार आहोत. कालच्या बाजारांमध्ये बऱ्यापैकी फरक आहे झालेला आणि कांद्याला बऱ्यापैकी आता मागणी पण वाढती आहे कांद्याची. तर आपण आजचे चौदा तारखेचे म्हणजे आज आहे चौदा नोव्हेंबर, तर आजचे आपण बाजारभाव बघणार आहोत. तर चला व्हिडिओला सुरुवात करूया. तर सगळ्यात पहिले अगोदर आपण बघणार आहोत चंद्रपूर गजवड. चंद्रपूर गजवडला एकशे दहा क्विंटलची आवक होती. तर कमीत कमी भाव हा त्यांना दीड हजार रुपये मिळाला, जास्तीत जास्त दोन हजार रुपये आणि सर्वसाधारण भाव हा अठराशे रुपये मिळाला. त्याचबरोबर मुंबई कांदा बटाटा मार्केटमध्ये बारा हजार एकशे त्र्याहत्तर क्विंटलची कांद्याची आवक होती. कमीत कमी भाव हा आठशे रुपये, जास्तीत जास्त भाव हा दोन हजार रुपये आणि सर्वसाधारण भाव हा चौदाशे रुपये मिळाला. त्याचबरोबर खेड चाकणला दोनशे क्विंटलची कांद्याची आवक होती. कमीत कमी भाव हा सातशे रुपये, जास्तीत जास्त भाव हा पंधराशे रुपये आणि सर्वसाधारण भाव हा बाराशे रुपये मिळाला. त्याचबरोबर पुणे चाकणला अकरा हजार पाचशे सत्तर लोक सत्तर क्विंटल लोकल कांद्याची आवक होती. कमीत कमी भाव हा चारशे रुपये मिळाला, जास्तीत जास्त भाव हा सतराशे रुपये मिळाला आणि सर्वसाधारण भाव हा एक हजार पन्नास रुपये मिळाला. त्याचबरोबर पुणे पिंपरीला सात क्विंटल लोकल कांद्याची आवक होती. कमीत कमी भाव चौदाशे रुपये मिळाला, जास्तीत जास्त भाव पंधराशे रुपये आणि सर्वसाधारण भाव हा एक हजार चारशे पन्नास रुपये मिळाला. पुणे मोशी येथे चारशे एकोणऐंशी क्विंटल लोकल कांद्याची आवक होती. कमीत कमी भाव सातशे रुपये मिळाला, जास्तीत जास्त भाव सोळाशे रुपये आणि सर्वसाधारण भाव हा अकराशे पन्नास रुपये मिळाला. त्याचबरोबर मालेगाव मुंगसे इथे सात हजार क्विंटल उन्हाळी कांद्याची आवक होती. कमीत कमी भाव दोनशे रुपये, जास्तीत जास्त भाव हा एक हजार पाचशे बावन्न रुपये आणि सर्वसाधारण भाव हा नऊशे पंचवीस रुपये मिळाला. तर त्याचबरोबर मनमाड येथे एक हजार सहाशे क्विंटल उन्हाळी कांद्याची आवक होती. कमीत कमी भाव हा सातशे रुपये, जास्तीत जास्त भाव पंधराशे रुपये आणि सर्वसाधारण भाव हा तेराशे पन्नास रुपये मिळाला. त्याचबरोबर पिंपळगाव बसवंतला बारा हजार एकशे शेहेचाळीस क्विंटल उन्हाळी कांद्याची आवक होती. कमीत कमी भाव हा पाचशे रुपये, जास्तीत जास्त भाव दोन हजार तीनशे एक्कावन्न रुपये आणि सर्वसाधारण भाव हा एक हजार पाचशे पंचवीस रुपये मिळाला. त्याचबरोबर भुसावळला पस्तीस क्विंटल कां उन्हाळी कांद्याची आवक होती. कमीत कमी भाव एक हजार रुपये, जास्तीत जास्त भाव हा पंधराशे पंधराशे रुपये आणि सर्वसाधारण भाव हा बाराशे रुपये मिळाला. तर मित्रांनो, कालच्या भावांपेक्षा आजच्या भावांमध्येही बऱ्यापैकी बदल आहेत. तर कमेंट करून नक्की कळवा आणि जर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.